चला तर आजची रेसिपी अशी झणझणीत बनवायची आहे. बाजरीच्या भाकरीसोबत ही मिरची आपली शिमला मिरची होती, थोडीशी फ्रीजमध्ये शिल्लक, तर बारक्या मुलाची फरमाईश होती, आई आज शिमला मिरची बनव. तर मिरची तर कट करून पण कुणी तव्यावर तळून घेतात, पण भरून केलेली आहे. तर त्यासाठी मी अशा मिरच्या स्वच्छ धुवून घेतल्या. आमच्या sankalp siddhi चॅनलवर खूपच छान छान अशा तडकेदार रेसिपीज असतात, तर नक्की पाहत जा. व्हिडिओ शेवटपर्यंत लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर ह्या अशा मिरच्या चिरून घेतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट वगैरे करून घ्यावं, ह्या निमित्ताने थोडंसं म्हणलं आवरून घ्यावं आणि पटकन मिरची तळून घ्यावी. भूक तर भरपूर लागलेली आहे, त्यासाठी थोडेसे शेंगदाणे त्या तव्यावर टाकून घेतले भाजून. थोडेसे असे खमंग कुरकुरीत होण्यासारखे शेंगदाणे कमी गॅसवर खूप वेळ भाजू दिले. बारक्या मुलाची फरमाईश असेल तर पटकन करावंच लागते. आता या शेंगदाण्यात मी हळदी टाकून घेतली, थोडीशी जिरे टाकून घेतले, लाल चटणी टाकून घेतली, चवी थोडंसं लसूण टाकून घेतला, चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकून घेतलं आणि हे पटकन थोडंसं बारीक करून घेतलं, कारण की त्याला खूपच भूक लागलेली होती. मग अशा मिरच्या पटकन फोडल्या आणि त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट भरून घेतलं. अशा छान थोड्याशा दाबून घ्यायच्या, म्हणजे मग शेंगदाण्याचं कुठेही तव्यावर पांगणार नाही, नाही का. बाजरीच्या भाकरीसोबत ही मिरची खूप छान अशी लागते आणि रानात जर का आपण ही मिरची आणि भाकरी घेऊन गेलोच तर नक्कीच दोन घास जास्तच खाऊ. तुम्ही एकदा नक्की करून पहा. ही तव्यावर मिरची टाकल्यानंतर मी त्याच्यात थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. गावाकडच्या भाकरीवर ही मिरची नक्कीच करून घेतात सगळेजण रानात आवडीने खायला. खूप छान अशी चव देते मिरची. ठेचा, जवसाची चटणी, कारळ्याची चटणी, अरे वा, मला तर भूक लागली ह्या पदार्थांचे नाव घेतल्यानंतर. याच्यावर खूप मी झाकण ठेवून घेतलेलं आहे थोडंसं. आता ती मिरची तळूपर्यंत साहेबांना भूक लागल्यामुळं पटकन म्हणलं डाळीला तडका देऊन घ्यावा. त्यासाठी मी जिरी मोहरी टाकून घेतली, थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली आणि पटकन शिजलेल्या कुकरचा डब्बा काढून त्याच्यामध्ये ही आपली डाळ ओतून घेतली. आता मिरची थोडीशी शिजल्यासारखी झाली असेल, वाफलून घेतली थोडी मिरची. छान अशा डागण्या पडून द्यायच्या आहेत याला. जितक्या जास्त डागण्या पडतील तितकी खरपूस आणि चविष्ट मिरची लागते ही.
खूप छान रेसिपी आहे. अशाच नवनवीन रेसिपी नक्की पाहत राहा, ट्राय करत राहा, घरच्या जेवणाचा आनंद घ्या आणि आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. नक्की व्हिडिओ पहा आणि गावरान अशाच तडकेदार रेसिपीज पाहण्याचा आनंद घ्या. ही पाहू शकताय मिरची आपली तयार झालेली आहे. खूप पटकन होणारी रेसिपी आहे ही. तर अशाच नवनवीन नक्की शेअर रेसिपीज पहा.